खंडाळा येथे बारा जून रोजी घडलेल्या प्रकरणात महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य हुसेन शेख यांनी मंगळवारी दुपारी खंडाळा येथील मयत मुलाच्या कुटुंबियांना भेट दिली. यावेळी त्यांनी खंडाळा येथील अल्पसंख्याक ग्रामस्थांशी संवाद देखील साधला. यानंतर दुपारी दोन वाजेच्या सुमारास उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे डॉक्टर अरुण जराड यांच्यासोबत एक बैठक घेतली. बैठकीदरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी फुंदे व पोलीस निरीक्षक सत्यजित तैतवले हे देखील उपस्थित होते. यावेळी त्यांनी पोलीस प्रशासनाकडून प्रकरणाबाबत माहिती जाणून घेतली. तर प्रसंगी त्यांनी प्रशासनाला विविध सूचना देखील केल्या आहे.
येथील प्रकरणात आज तुमची बैठक झाली, काय नेमकं चर्चा झाली बैठकीत?
आज अ, अल्पसंख्याक आयोगाकडून माझी त्या ठिकाणी स्पॉट सर्वेसाठी पीडितांच्या घरी व्हिजिट देणे आणि शासकीय कामकाजाबाबत आढावा घेण्याची बैठक झाली. मी पीडित पीडित जे लोक होते त्यांच्याशी देखील चर्चा केली. गावात शांतता ठेवण्याचे आवाहन केले. हिंदू मुस्लिम दोन्ही समाजाच्या लोकांनी कोणाचंही भडकाऊ भाषण ऐकून वगैरे कुठल्याही प्रकारे त्यांनी कायदा हातात घेऊ नये. जे घडलं त्याला कोणी काही करू शकत नाही, पण जे आपण त्यानंतर आता आपण जे शांतता ठेवू त्याच्यातनं जे काय पीडितांना मदत होईल आणि कोणी जर कायदा हातात घेत असेल तर त्यासाठी प्रशासन या ठिकाणी सज्ज आहेत. आणि जे कोणी असं मा बाहेरून प्रोत्साहन देण्याचं काम करत आहे या घटनेबाबत, तर त्यांना देखील माझी थोडीशी सूचना आहे का गावात शांतता आहे, त्यांनी पुढे शांततेला गालबोट लावू नये. यासाठी मी प्रशासनाला देखील सूचना देखील केलेल्या आहेत की त्यांनी कोणी जर असं स्टेटस ठेवत असेल, कोणी कोणाच्या बाबतीत बोलत असेल तर त्याबाबत थोडंसं त्यांनी सखोल चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी.